City News, वसा जनसेवेचा.
शहरात अनेक ठिकाणी तोतया पोलीस म्हणून अनेकांची फसवणूक झाल्याच्या या आधी घटना घडल्यात. मात्र अशाच घटनेत एका तोतयाचा बनावटपणाचा डाव फसला आणि सिटी कोतवाली पोलिसांच्या सतर्कतेनं तो तोतया पोलीस खरा पोलिसांच्या हाती लागलाय. धक्कादायक घटना घडली आहे 24 जानेवारीच्या भरदुपारी चित्रा चौकात असलेल्या फुटाणा दुकानाजवळ. ग्रामीण भागात राहणारे वृद्ध ताराचंद शामराव पाचपोर यांना पोटाचा आजार असल्यामुळे त्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टरांना विचारण्याकरिता दाखल झाले. शहरात येतो आहे म्हणून त्या काही साहित्याची खरेदी करण्यासाठी त्यांनी आधी बँकेतून 25,000 रुपये काढले. एवढ्या दुपारी ताराचंद पाचपोर हे चित्रा चौकात असलेल्या फुटाणा दुकानातून गेले असता त्यावेळी अज्ञात इसम दाखल होऊन मी पोलीस आहे, तुमच्या खिशात ड्रग्ज गांजा आहे का असं म्हणून खिशाची तपासणी केली. पाचपोर यांनी खिशातील 25,000 काढून त्यांचे हात पकडून सोबत घेऊन गेले. काहीच अंतर गेल्यानंतर तेथून पळ काढला. एवढ्यात तोतया पोलीस असल्याचं समजताच पाचपोर यांनी आरडाओरड केली आणि लगेच याची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे यांनी तात्काळ आपले पोलीस पथक सरोज चौकात रवाना केले. त्याच वर्णनाचा इसम पळून जाताना लगेच काहीच वेळात त्या तोतया पोलिसाला अखेर बेड्या ठोकून सिटी कोतवाली पोलिसांनी उत्तम कामगिरी बजावली. या प्रकरणात आता त्या तोतया पोलिसाची कसून विचारणा करण्यास सुरुवात झाली असून त्याच्यावर इतर जिल्ह्यातही विरुद्ध गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. अमरावती पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तोतया पोलीस बनून त्या भामट्यानं ताराचंद पाचपोर यांची कशा पद्धतीनं फसवणूक केली हे सर्व तेथे लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालंय. सूत्रांकडून माहिती मिळाली असून हा तोतया पोलीस बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील मलकापूर पांगरा येथील असून हल्ली मुक्काम जालना येथे वास्तव्यास आहे. या आरोपीला 2 ते 3 मुलं आणि 2 ते 3 मुली असून एक मुलगा डॉक्टर असल्याची माहिती मिळाली आहे.
आज दिनांक रोजी 24/1/2024 रोजी साधारण दुपारी 12 वाजायच्या दरम्यान फिर्यादी ताराचंद्र रामचंद शामराव पाचपोर, राहणार रामगाव, तालुका जिल्हा अमरावती, हे त्यांना हरण्याचा आजार असल्यामुळे ते डॉक्टरच्या उपचाराकरता अमरावतीला आले होते. त्यांनी वलगाव येथील स्टेट बँक ऑफ इंडियामधून 25,000 रुपये काढले होते. ते चित्रा चौकात आल्यानंतर तिथं एका व्यक्तीने त्यांना अडवले, इथं पोलीस चेकिंग चालू आहे, मी पोलीस आहे अशी बतावणी करून त्यांचे खिसे चेक केले आणि त्यांना त्यांची दिशाभूल करून खिशातून त्यांनी 25,000 काढून घेतले. ते पोलीस नसताना त्यांनी खोटी बतावणी केलेली आहे आणि ही माहिती पोलिसांना प्राप्त होताच आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनचा DB staff रवाना केला, फुटेज हस्तगत केले. DB स्टाफने अवघ्या काही मिनिटांमध्येच सदर आरोपीला जेरबंद केले आहे आणि सदरचा आरोपीचे नाव आझम खान अफजल खान पठाण हे असून तो बुलढाणा जिल्ह्यातील आहे. त्याच्याविरुद्ध इतर पोलिसांनासुद्धा तोतागिरीचे गुन्हे असण्याची दाट शक्यता आहे.
आणि
हे थोडी माहिती घेतली तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर आहे असा तोतागिरीचा.
मग ते गाडगेनगरला आहे. त्यांनी गाडगेनगरची कबुली दिली आहे पंचवटी चौकातली. त्यांनी हा मुद्देमाल ह्यातल्या त्याच्या खिशामध्ये 10,000 मिळाले आम्हाला. बाकी त्यांनी कोतवाली बसस्टँड या ठिकाणी पण चोरी केलेली आहे. एक मंगळसूत्र चोरलं आहे, ते साधारण 15 ग्रॅमचं असावे असा आमचा अंदाज आहे. ते आमच्या ताब्यात आहे. त्याच्या झडतीमध्ये आम्हाला ते मिळालं आहे. त्या फिर्यादी येत आहे आता, ते पण गुन्हा दाखल होईल.
सर, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्याच्या जवळून जे आहे 25,000 रुपयाचा मुद्देमाल
ते तपास चालू आहे. त्याच्या खिशामध्ये 10,000 मिळाले आम्हाला. आता आम्ही सध्या तपास चालू आहे त्या गुन्ह्याचा.
द्वारात सामान सुमान घेतलं. त्यानंतर फुटाणेवाल्याच्या लाईनीत तो उभा होता. म्हणे मी पोलीसवाला हो म्हणे. त्यानंतर म्हणे तुमच्या खिशात चरस, गांजा, दारू आहे काय पाहू द्या. माझे खिसे तपासले. माझ्या खिशातून 25,000 रुपये 500च्या नोटा होत्या त्याच्यात. ती तो लंपास झाला घेऊन. अमरावतीत हे माझ्यापाशी कार्ड आहे, ते विचारपूस करासाठी मी इरविनला चाललो होतो.
काय झालंय तुम्हाला?
मला पोटाची शिकायत आहे हरण्याची. मान घेतलं न दवाखान्यात की बाबा विचारपूस करावं चांगल्या लोकांना.
City News Buldana.